अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. यात दोडामार्ग इंग्लिश स्कूलनं घवघवीत यश संपादन केलंय. चिन्मयी जयसिंग खानोलकर ही शहरी सर्वसाधारण या प्रकारातून राज्यात विसावी तर सिंधुदुर्गातून अठ्ठ्याऐंशी टक्के घेत प्रथम आली आहे. तर चिन्मय हेमंत सावंत एकाहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण घेऊन जिल्ह्यात बारावा, गिरिजा बाबूराव धुरी एकोणसत्तर पूर्णांक तेहतीस टक्क्यांसह जिल्ह्यात सतरावी आली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांनी.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक अ, शिष्यवृत्ती पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये इयत्ता आठवी आठवी शिकणारी दोडामार्ग इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी कुमारी चिन्मयी खानोलकर ही आपल्यासोबत आहेत. ती राज्यामध्ये स विसावा क्रमांक व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक तिने पटकावलेला आहे. आपण तिच्याकडून जाणून घेऊया की हे अ, अ, यश संपादन केल्यानंतर तिला कसं वाटतं आणि तिच्याकडून आपण जाणून घेऊया. सोबत चिन्मयी. चिन्मयी, काय सांगेल, कशा प्रकारे अ, तू राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक घेतला आणि अ, राज्यामध्ये स- विसावा क्रमांक घेतला, काय सांगशील या याच्या याच्याबद्दल?
नमस्कार, मी चिन्मयी जयसिंग खानोलकर. कालच अ, शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागला, खूप आनंद झाला. अ, विश्वासच बसेना की जिल्ह्यात प्रथम क्रमांकाने मी उत्तीर्ण झाली आहे. हे यश काही एक दोन दिवसात मिळालेलं नाही, तर त्यासाठी वर्षभर मला प्रयत्न करावे लागले, वर्षभर अभ्यास करावा लागला आणि या कार्यात माझ्या आई-बाबांचा तसेच माझ्या शिक्षकांचा खूप मोलाचा सहभाग आहे आणि हे यश मिळाल्यामुळे मला एक नवीन ओळख मिळाली. धन्यवाद.
नक्कीच ही होती चिन्मयी. तिच्या या सर्व यशाबद्दल तिचे शिक्षक, आई वडील यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, त्यामुळे हे तिला यश संपादन मिळालं असं तिचं म्हणणं आहे. तसेच दोडामार्ग इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी आपल्यासोबत अ, गिरिजा धुरी ही आपल्यासोबत आहे. तिचा अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सतरावा क्रमांक आलेला आहे आणि तिच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे हे यश संपादन केले आणि काय म्हणेल.
नमस्कार, मी गिरिजा बाबूराव धुरी. कालच शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल लागला. वर्षभर मागच्या आम्ही खूप मेहनत केली. शाळेचा अभ्यास आणि स्कॉलरशिपचा अभ्यास हा आम्ही खूपच चांगल्या पद्धतीने मॅनेज केला. ह्या यशात शिक्षकांचा आणि घरातल्यांचा खूप मोठा सहभाग आहे. खूप मेहनत करून आम्हाला हा क क्रमांक मिळाला. धन्यवाद.
ही होती गिरिजा धुरी. तसेच आठवीमध्ये शिकणारा दोडामार्ग इंग्लिश स्कूलचा विद्यार्थी चिन्मय हेमंत सावंत हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये याने बारावा क्रमांक मिळवलेला आहे. त्याच्याकडे आपण जाणून घेऊया की हे यश कशा प्रकारे संपादन केलं आहे.
नमस्कार, मी चिन्मय हेमंत सावंत. मी दोडामार्ग इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय दोडामार्ग या प्रशालेत इयत्ता नववीत शिकत आहे. गेल्या वर्षी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत माझा सिंधुदुर्ग जिल्ह्यात बारावा क्रमांक आला. हा निकाल पाहून मला फार आनंद झाला. मी केलेला अभ्यास व माझ्या मार्गदर्शक शिक्षक व माझ्या पालकांनी मला दिलेल्या साथीचं हे फळ आहे. हा निकाल पाहून मी, माझे सर्व पालक व मार्गदर्शक शिक्षक सर्व खूप आनंद आहे. धन्यवाद.
नक्कीच हे होते दोडामार्ग इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी. त्यांनी सिंधू शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यात व जिल्ह्यात असे प्रथम क्रमांक सतरावा विसावा असे क्रमांक पटकावले. त्यांच्या दोडामार्ग तालुक्यातून व त्यांच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून त्यांचे अ, अ, अभिनंदन केले जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.